नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत की ख गरम मसाला कसा बनवायचा. ही तर आमच्या इकडे गावाकडे त्याला सौदासुद्धा म्हणतात. तर मी आज तुमच्यासोबत ते शेअर करणार आहे. तर इथं मी पावशेर एवढे इंदोरी धने असतात ना ते घेतलेले आहे. धने आपल्याला चांगल्या प्रतीचे घ्यायचे आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले आपण बघूया खडे मसाले किती घेतलेले आहेत आणि कुठले घेतलेले आहेत. तर इथं मी दालचिनी दहा ग्रॅम घेतलेले आहेत. तर शंभर ग्रॅम धने घेतलेले आहेत. प्रत्येकी आपल्याला दहा ग्रॅम असं घ्यायचं आहे. इथं मी मोठी वेलची तीन घेतलेली आहेत. तर इथं बघू शकता अशा प्रकारे मोठी वेलची असते. चक्रीफूल मी दहा ग्रॅम घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे हे चक्रीफूल पण असतं. जेवढे तुमच्याकडे खडे मसाले असतील ना तेवढे तुम्ही वापरू शकता. इथं इथं मी आपली हिरवी वेलची असते ती मी पाच ग्रॅम घेतलेली आहे, ती जास्त घ्यायची नाही. इथं जायपत्री असते ना ती मी दहा ग्रॅम घेतलेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारची असते. इथं मी दगडफूल घेतलेला आहे, पाच ग्रॅमच घेतलेला आहे. काही मसाले पाच ग्रॅम, काही मसाले दहा ग्रॅम घेतलेले आहेत. तमालपत्र घेतलेलं आहे, जिरे घेतलेले आहे. इथं मी जिरे पंधरा ग्रॅम घेतलेले आहे. जिरे मी जास्त घेतलेला आहे. इथं मी काळे मिरी म्हणजे एक चमचा असतो आपला तो घेतलेला आहे. लवंग असते ती पण मी एक चमचा घेतलेला आहे. मिरी आपल्याला कमीच घालायची आहेत. इथं मी शहाजिरे असतात ना ते मी दहा ग्रॅम घेतलेले आहेत. बडीशेप घेतलेले आहे पाच ग्रॅम. तर इथं सगळे झाले खडे मसाले. तर आपल्याला सगळ्यात पहिले काय करायचं आहे, खडे मसाले गरम करून घ्यायचे आहेत. तर असे जरा थोडेसे नरम पडलेले असतात ना त्याच्यामुळे गरम करण्याची गरज असते. नाही गरम केले तरी तुम्ही तसेच बारीक करू शकता. आता इथं मी त्यासाठी ग कढई गरम करायला ठेवलेली आहे. मोठी अशी पसरट कढई घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण सगळे हे खडे मसाले आहेत ना ते घालून घेऊया. तर भाजायचे नाहीत आपल्याला, हलकेसे फक्त गरम करून घ्यायचे आहेत, जेणेकरून काय होईल पटकन असं मिक्सरमध्ये बारीक होईल. त्याच्यामुळेच आपल्याला इथं हे मसाले फक्त गरम करून घ्यायचे आहेत. तर आता इथं मी एक दोन मिनिटासाठी हे मसाले असेच हे कढईमध्ये गरम करून घेते. तर बघू शकता अशा प्रकारे एकदमच सगळे मसाले घालायचे आहेत. म प्रत्येक मसाल्याचा त्याचा त्याचा स्वाद असतो किंवा प्रत्येक मसाल्याची त्याची वेगळी अशी ओळख असते. त्याच्यामुळे म गरम मसाला हा खूप छान असा होतो. आपण तर बाहेरचा विकत आणतोच, पण घरी जर बनवाल ना तुम्ही मस्त असा होतो. एकदा एक चमचा एका भाजीत टाकला ना तरीसुद्धा खूप छान अशी भाजी होते. तुम्ही इथं मसाले भातात सुद्धा घालू शकता किंवा मुगाची खिचडीसुद्धा त्याच्यात घालू शकता. इथं आपले हे जे खडे मसाले आहेत ते छान असे गरम झालेले आहेत. जास्त वेळ ठेवू नका, नाहीतर त्याचा स्वाद आहे तो निघून जातो. आता इथं मी एका प्लेटमध्ये हे जे मसाले आहेत ते काढून घेते. इथं आता मी हे जे मसाले आहेत ते काढून घेतलेले आहेत. आता इथं आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. थंड झाल्यावरच आपल्याला बारीक करायचे आहेत. तर गरम असताना बारीक करू नका, नाहीतर काय होतं माहिती आहे का, त्याची टेस्ट अशी निघून जाते. आता हे पूर्ण आपल्याला मसाले आहेत ते थंड करून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथं मी असे एका प्लेटमध्ये असे पसरून ठेवलेले आहे, जेणेकरून पटकन असे थंड होतील. तर चला आता आपण जे धने घेतले होते ना ते भाजून घेऊया.
आता इथं मी त्या सेम कढईमध्ये धने घालून घेते. धने पण आपल्याला जास्त भाजायचे नाहीत, गरमच करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर भाजायचं नसेल ना तर तुम्ही कडकडीत उन्हामध्ये एक दिवसासाठी हे सगळे मसाले आहेत ना वाळवून घेऊ शकता. वाळल्याच्या नंतर डायरेक्टली मिक्सरमध्ये बारीकसुद्धा करून घेऊ शकता. तीसुद्धा प्रोसेस अगदी सोपी आहे, पण इथं मी न वाळवता हलकेसे गरम करूनच ह्याची पावडर बनवून घेते. तर आपले आता हे धने पण छान असे गरम झालेले आहेत. आता हे धने पण आपण एका आता प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता हाताला चटका बसत नाही इतपत आपल्याला हे जे मास धने आहेत ना तर ते भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात की अशा प्रकारे मी धन्याला हातात घेते तरी पण जास्त असे गरम झालेले नाहीत. आता इथं मी धने पण एका प्लेटमध्ये आहे ते काढून घेते. आता इथं धने पण आपल्याला थंड होऊन द्यायचे आहेत, त्यासाठी इथं आता मी असे पसरून ठेवते. पसरून ठेवल्यामुळे पटकन असे गार होतील. तर इथं मगाशी मसाल्यांमध्ये मी खसखस राहिले दाखवायची, तर इथं मी एक चमचा खसखस घेतलेले आहे. आता खसखस पण आपल्याला भाजून घ्यायची आहे. जर का तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही घातली तरी चालेल, पण माझ्याकडे होते पण विसरले मी दाखवायची. तर आता इथं मी एक चमचा एवढी खसखस घेतलेली आहे, ती पण आपल्याला हलकीशी अशी गरम करून घ्यायची आहे. आता खसखस पण मी ह्या प्लेटमध्ये घालून घेतलेली आहे. सर्व मसाल्यामध्ये आता हे मिक्स करून घ्यायचे आहे. छान असे आपले मसाले गरम झालेले आहेत आणि थंड पण झालेले आहेत. आता इथं आपण हे मसाले आहेत ते बारीक करून घेऊया. तर तुमच्याकडे घरघंटी चक्की असेल ना तर त्याच्यात तुम्ही बारीक करू शकता. आता इथं मी मिक्सरमध्येच हे मसाले आहेत ना ते बारीक करून घेते. तर अशा प्रकारे इथं आता मी छोटंसं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, मोठं घेऊ नका. आता इथं हे जे सगळे खडे मसाले आहेत ना तर एकदमच असे बारीक करून घ्यायचे आहेत. जर का तुम्ही वेगवेगळे कराल तर जास्त वेळ लागेल, त्यासाठी सगळेच आता हे मसाले मी एकत्र असे बारीक करून घेते, जेणेकरून प्रत्येक मसाल्याचा स्वाद असा तसाच व्यवस्थित असा राहील. त्याच्यामुळे एकत्रच आता हे मसाले मी सर्व घालून छान असे बारीक करून घेते. आता इथं मिक्सरचं भांडं लावून आता दोन मिनिटांसाठी इथं मी फिरवून घेते. तर बघू शकता आता आपला जो मसा खडा मसाला आहे तो छान असा बारीक झालेला आहे. आता इथं मी चाळून घेते. तुम्हाला वाट नको असेल चाळायला तर तुम्ही नाही चाळलं तरी चालेल, असा सुद्धा तुम्ही हा मसाला आहे तो वापरू शकता. छान असा बारीक झालेला आहे. इथं आपण खडा मसाले गरम करून घेतल्यामुळे मस्त पटकन असा बारीक झालेला आहे. तर बघू शकता बारीक अशी त्याची पूड झालेली आहे. आता तरी पण मी तहीच एका चाळणी साहाय्याने हा मसाला आहे तो चाळून घेते. चाळून घेतल्यामुळे काय होतं, छान अशी फाईन आपल्याला त्याला बारीक अशी पावडर मिळते आणि जो वरचा आपल्याला जो चाळ राहिलेला आहे, जो खडे मसाले राहिले आहेत ना तर ते टाकून न देता आपल्याला परत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून परत फिरवून घ्यायचे आहेत. तर असं काय करायचे, प्रत्येक वेळेस चाळून झाल्याच्या नंतर जो क वरचा चाळ राहिलेला आहे ना तो परत आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. तर बघू शकता छान असा बारीक असा मसाला झालेला आहे. आता इथं हे मी टाकून न देता परत मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून परत हे बारीक करून घेते. आता ह्या खड्या मसाल्याच्या सोबत मी थोडेसे धने घालून परत फिरवून घेते. म्हणजे काय होईल की धने पण त्याच्यासोबत बारीक होतील आणि आपला मसाला आहे तो पण व्यवस्थित त्याच्यासोबत बारीक होईल. आता मी थोडेसे धने घालून परत हे बारीक करून घेते.
तर इथं बघू शकता आता ही पण आपली धन्याची पावडरसुद्धा खूप छान अशी बारीक झालेली आहे. परत आपण आता त्याच मसाल्यामध्ये हे चाळून घ्यायचं आहे. तर वेगळं चाळून घ्यायची गरज नाही, कारण आपण एकत्रच टाकणार आहोत. जर का तुम्हाला इथं धने घालायचे नसतील ना, तुम्ही स्किप केलं तर चालेल, फक्त खडे मसालेसुद्धा तुम्ही वापरले ना तरी चालतील. पण काय होतं माहिती आहे का, फक्त खडे मसाले ना आपण तर नेहमीच असे टाकतो आणि धना पावडर वेगळी टाकतो. तर ज्यावेळेस तुम्ही भाजीत ना मसाला टाकाल ना तर त्यावेळेस धना पावडर वेगळी टाकायची गरज नाही. इथं मी सर्व राहिलेले धनेसुद्धा परत बारीक करून घेतले आणि छान अशा आपल्या इथं खडा मसाला आहे तो सगळा बारीक झालेला आहे आणि इथं आपला गरम मसाला आहे तो तयार झालेला आहे. तर बघू शकता मस्त असं झालेला आहे, छान असा त्याचा कलर पण दिसत आहे आणि घरभर असा त्याचा सुगंध असा दरवळत आहे. आता इथं स्टोअर कसा करून ठेवायचा, तर आपल्याला काचेच्या बरणीत हा मसाला आहे तो भरून ठेवायचा आहे. तर तुम्ही जास्तीचा बनवत असाल, वर्षभरासाठी बनवत असाल तर नक्कीच काचेच्या बरणीतच ठेवा. आता हा जो मसाला आहे तो मी अशा प्रकारे काचेच्या बरणीतच भरून ठेवणार आहे. पण बरणी आपल्याला एकदम अशी वास न येणारी किंवा ओली अशी नको, कोरडी चांगली बरणी आहे ते आपल्याला घ्यायची आहे आणि मगच त्याच्यात मसाला आहे तो भरून ठेवायचा आहे. तर आता हा जो मसाला आहे तो मला सहा महिन्यासाठी परफेक्ट आहे आणि नंतर मी संपल्यावर परत अजून बनवते, पण सहा महिने छान असा व्यवस्थित राहतो. काचेच्या बरणीत ठेवल्यामुळे मस्त आहे तसा त्याचा वास राहतो. इथं आपला आता जो गरम मसाला आहे तो तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारचा गरम मसाला घरच्या घरी बनवून बघा. आपण विकतचा तर आणतोच, पण घरी बनवलेला जास्त दिवस टिकतो. तर आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.